आपले पराठे खूपच छान झालेले आहेत. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी 1 किलो बटाटे कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत पराठे बनवण्यासाठी. बटाटे हे शिजून थंड झालेले आहेत. आता आपण त्यांची सालं काढून घेऊया. पराठे करण्यासाठी महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याला बटाटे एकदम थंड करून घ्यायचे, गरम गरम आपल्याला किसायचे नाही आहे व हाताने मॅश करायचे आहेत. किसल्याने जास्त ओलसरपणा तयार होतो. तुम्ही बघू शकता बटाटे आपले व्यवस्थित आता चुरले गेलेले आहेत. बटाट्यांमध्ये आपण काही मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धी चमचा हळद टाकली, कलर खूप छान येतो हळदीमुळे. अर्धी चमची मीठ घेतलेली चवीप्रमाणे. अर्धी चमची आता आपण त्याच्यात जिरं घालून घेऊया. सगळ्यात शेवटी आता आपण इथं चाट मसाला घातलेला आहे अर्धी चमची. तुम्हाला जसं हवे तसे तुम्ही ते मसाले त्याच्यामध्ये घालून घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर मी धुवून आहे ना, थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करते, त्याच्यामुळे अजूनच त्याची चव पण वाढेल. आता आपण हे ना हे सगळं कालवून घेऊया. जे बटाट्याचं मिश्रण आहे ना ते मी कालवून घेतले. बघा किती कोरडं आहे, कुठेच आपल्याला ओलसरपणा दिसत नाही आहे. असंच आपल्याला बटाट्याचं मिश्रण पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपले पराठे बिलकुल फुटत नाही. आणि पराठे बनवण्यासाठी 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये आता अर्धी चमचा आपण मीठ घालणार आहोत. आपण बटाट्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं त्याप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. लहान चमचा भरून आपल्याला ओवा टाकायचे, थोडेसेच ओवा टाकायचे आहेत आपल्याला, चांगली चव येते म्हणून पराठ्याला. पिठामध्ये ओवा आणि मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आपल्याला आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला सैलसर कणिक भिजून घ्यायची आहे. घट्ट कणिक आपल्याला अजिबात भिजायची नाही आहे, घट्ट कणकेमुळे पराठे चांगले येणार नाहीत. पीठ मळून आता आपलं झालेलं आहे. आता तुम्ही बघा आपल्याला अशीच थोडीशी सैल कणिक भिजायची आहे. आता 15 मिनिटाकरता आपण झाकून ठेवूया कणकेला. कणकेचा छोटा गोळा घेतला आहे व पुरीगत आता गोल गोल करून त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचं सारण भरायचं आहे. बटाट्याचं बी लाडूगत आपल्याला गोल करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भरायचं आहे. त्याच्यामुळे इतरस्त आपलं सारण पसरत नाही व आपले व्यवस्थित पराठे येतात. जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला तसं करायचं आहे.
आता आपण कणकेला पीठ लावून ना हलक्या हाताने लाटायला घेऊया. हलक्या हाताने लाटायचं हळूहळू, किती मोठा होतो मग पराठा आपला बटाट्याचा. पीठ सैल भिजल्यामुळे काय होतं ना की ते पसरतं लगेच. बघा पराठा आपला एकदम व्यवस्थित लाटला गेला, कुठेही फुटलेला नाही आहे. मी गॅस फुलच ठेवला आहे, तवा आपला गरम आहे, त्याच्यावर मी पराठा घालून घेतला. पराठ्याचा रंग खूप छान आलेला आहे. आपण दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे पराठ्याला शेकून घेऊया. आपण थोडंसं आहे ना तेल लावूया, त्याच्यामुळे अजूनच नरम येईल पराठा आपला. बघा किती सुंदर आलेला आहे. मी तुम्हाला अजून एक पराठा करून दाखवते, त्या पद्धतीनं तुम्ही करायचं आहे.
आणि आता आपण.
परत मी कणिक घेतली, त्याच्यामध्ये बटाट्याचं सारण भरलेलं आहे आणि त्याच्या ज्या कडा आहेत ना ते व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत की आपला पराठा फुटायला नाही पाहिजे म्हणून असं व्यवस्थित दाबून घ्यायचं, थोडंसं पीठ टाकायचं आणि हलक्या हातानं लाटायचं आहे. बघा तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही पराठा बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमचा पराठा कसा झाला ते. मी अजून एक लाटून तुम्हाला दाखवते आहे. तर बघा मी तो लाटायला घेतलेला आहे, किती व्यवस्थित लाटला जातो आहे आपला, कुठेही आपलं पराठा फुटलेला नाही आहे. इतका बारीक जरी लाटला ना तरी पण आपला पराठा फुटलेला नाही, तुम्ही बघू शकता. आता भाजण्यासाठी मी तव्यावर घातलेला आहे. आपला पराठा एकदम व्यवस्थित भाजला जात आहे व त्याचा कलरही खूप सुंदर आलेला आहे. बघा मी तुम्ही दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. पराठे बनवण्याकरता फक्त गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला आहे, कोणतंही पीठ आपण कणकेमध्ये मिक्स केलेलं नाही आहे, तरीसुद्धा आपले पराठे खूपच छान आलेले आहे, तेवढेच नरम पण आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही असे पराठे घरी बनवा आणि मला नक्की सांगा की तुमचे पराठे कसे झाले म्हणून. हे पराठे तुम्ही दह्यासोबत चटणीसोबत खाऊ शकता.